नाहीतर फॉरेस्टवाल्यांचा एक बांबू पडला तर तुम्हाला माहितीच आहे कसे त्याचे वळ फुटतात ते. <laughs> त्यामुळे गप्प घरी गेलेलं बरं. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. आज आपण पुन्हा एकदा व्हाळाच्या <laughs> प्रवाहामध्ये पाण्यामध्ये आनंद घेण्यासाठी जाणार आहोत आणि आपल्याबरोबर आज आमचे सर्व मोठे मोठे मंडळी आहेत. दाखवतो तुम्हाला. हे बघा, सर्व आम्ही तिघेजण मोठे आहोत आणि तिघेजण हे छोटे जण आहेत. एक गण्या आहे, एक अथर्व आहे आणि सेजा आहे. आणि आज माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये निलेश पवार आहे. तर आम्ही चाललो आहे आजचा हा व्हिडिओची मजा घेण्यासाठी आणि सर्व पाण्यामध्ये मजा घेण्यासाठी. पाऊस आज थोडा कमीच आहे आणि आज गटारी पण आहे. थोडा पाऊस असता तर अजून मजा आली असती. तर चला बघूया आजचा हा व्हिडिओ कसा होतोय, या व्हिडिओमध्ये किती धमाल येते आजच्या. बघू शकता मित्रांनो, किती घनदाट असं हिरवंगार सर्वकडे झालेले आहे. हे बघा, समोर एक गाडी येते, ते बकऱ्या चरतायत. मस्त हिरवंगार पाणी भेटलंय त्यांना. बापरे, तो वय केवढा मोठा. मित्रांनो, आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत चालत आलो, परंतु आजचा प्लॅनिंग आमचा पूर्णपणे फिसकटला आहे. कारण जिथे वरती आम्ही ज्या धरणाजवळ आंघोळ करायला जाणार होतो तिथे खरं तर आता फॉ फॉरेस्टची बंदोबस्त बंदोबस्त आहे तिथे, त्यामुळे कोणालाही तिथे जाऊ देत नाही आहे. पण चांगलीच गोष्ट आहे, आपल्या सर्वांच्या सुरक्षेनिमित्त ही चांगली गोष्ट आहे की पावसाचा सगळा हा अंदाज घेऊन फॉरेस्टवाले पण सतर्क आहेत, त्याबद्दल काही हरकत नाही. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपल्याला बनवता आला नाही. आमची मुलं हे बघा थोडी नाराज झाली आहे <laughs> नाराज झाली आहेत, खुश होती पाण्यामध्ये आंघोळ करण्यासाठी. काय रे गण्या, होय ना गण्या, काय बोलतोस तू?
काय नाही बोलणार.
काय नाही बोलणार, सगळे नाराज झाले. आता जसे आम्ही रिटर्न आलो तसे परत रिटर्न चाललोय. काय हरकत नाही, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, चांगल्या व्हिडिओमध्ये.
एवढा पुढच्या व्हिडिओ आता आम्ही भेटू.
तोपर्यंत सर्वांनी टाटा बाय बाय तरी करा. <laughs> पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
पुढच्या व्हिडिओ मध्ये, पावसाच्या व्हिडिओ मध्ये आम्ही भेटू तुम्हाला.
चला.
त्याच्या नाही, परत पुढच्या रविवारी.
चार पाच आज उभे आहेत, जाऊ नका.
मित्रांनो पुढे फॉरेस्टवाले आहेत, जाऊ नका पुढे.
फॉरेस्टवाले जाऊ नका, देत नाही जायला. आम्ही बघा परत आलो.
हे बघ इथेच उभे आहेत.
हे काय इथंच थोडंच पुढे गेलात ना तिथंच आहे.
हा
हा, हे लहान लहान मुलं असताना मग पाठवणार नाही परत.
इथं बिंदास पाणीच नाही.
काय फायदा नाही होणार तुमच्या तिथं. तिथं जाऊन पण तुम्हाला काय चेक करणार पाठवणार.
तर मित्रांनो आपण बघितलात आजच्या हा रविवारचा दिवस आनंद साजरा करण्यासाठी भरपूर मंडळी या या ठिकाणी येत होते, परंतु सर्वांना बंदी घातलेली आहे. तर मित्रांनो आता बघितलात एवढी सर्व हा सर्व ग्रुप वरती जात होता, परंतु त्यांना आम्ही सांगितलं आहे की वरती जे फॉरेस्ट फॉरेस्टवाले आहेत त्यांचा बंदोबस्त बंदोबस्त आहे, त्यामुळे कोणी वरती जाऊ नका, नाहीतर फॉरेस्टवाल्यांचा एक बांबू पडला तर तुम्हाला माहितीच आहे कसे त्याचे वळ फुटतात ते. <laughs> त्यामुळे गप्प घरी गेलेलं बरं.